नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर आपण सध्या स्टेट बोर्ड सिरीज चालू केलेली आहे. या स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आपण इयत्ता 11वीचा इतिहास घेत आहोत आणि इयत्ता 11वीचा इतिहासाचं हे 13वं लेक्चर आहे आणि याआधी आपण देखील 12 लेक्चर कव्हर केलेले आहेत आणि इयत्ता 6वीचा देखील आपण पूर्ण इतिहास कव्हर केलेला आहे स्टेट बोर्डचा. जर तुम्ही तर व्हिडिओ बघितला नसेल तर ते व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टवर अवेलेबल आहे. प्लेलिस्ट नक्की ॲक्सेस करा आणि ते व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलशी जोडलेले राहाल आणि टेलिग्राम चॅनल देखील आहे आपलं, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते देखील तुम्ही जॉईन करा जेणेकरून तुमचा फायदा होईल. चल तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारत, श्रीलंका आणि आग्नेय आशियाबद्दल. तर भारत आणि श्रीलंका यांचे प्राचीन नाते केवळ व्यापार किंवा समुद्रमार्गानेच नव्हे तर संस्कृती आणि धर्मांच्या प्रवासातूनही जोडले गेले. आपल्याला या संबंधितची जी माहिती आहे ती दीपवंश, महावंश आणि चुल्लवंश या प्राचीन वंशग्रंथातून मिळते. इसवी सनाच्या 6व्या शतकात श्रीलंकेत ताम्रपर्णी किंवा तांबपन्नी या नावाच्या पहिलं राज्य स्थापन झालं. या राज्याची स्थापना करणारा राजा विजय हा मूळ भारतातील वंग किंवा कलिंग या प्रदेशातून आला होता अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि यातूनच एक गोष्ट स्पष्ट दिसते की भारतीय संस्कृती, विशेषतः बौद्ध धर्म आणि राजकीय प्रभाव श्रीलंकेपर्यंत पोहोचला, म्हणजे पोहोचून तिथल्या इतिहासाचा अविभाज्य हा भाग बनला. आता बघूया बौद्ध धर्माच्या प्रसाराबद्दल. तर सम्राट अशोकाने बौद्ध धर्माला केवळ भारतापुरतं मर्यादित नव्हतं ठेवलं, तर त्याचा जगभर प्रसार व्हावा अशी त्याची इच्छा होती आणि याच उद्देशाने त्यानं आपला पुत्र थेर माहिंद, ज्याला आपण महेंद्र असं म्हणूनही ओळखतो, आणि कन्या थेरी संघमित्रा यांना श्रीलंकेत त्याने पाठवलं. श्रीलंकेचा राजा देवनामपिय तिस्स जेव्हा माहीन यांना भेटला तेव्हा त्यांच्या शिकवणीने तो इतका प्रभावित झाला की त्याने बौद्ध धर्माची दीक्षा स्वीकारली आणि हा श्रीलंकेच्या इतिहासातील एक निर्णायक क्षण ठरला. थेरी संघमित्रा हिने भारतातून बोधिवृक्षाची एक फांदी श्रीलंकेत आणली आणि ती Anuradhapura येथे तिने लावली आणि आजही हा वृक्ष बौद्धांचा श्रद्धेचं एक केंद्र मानला जातो. राजा देवनामपिय तिस्स यानेच पुढे बौद्धांचा अस्थिवर थुपाराम नावाचा पहिला स्तूप उभारला आणि हा स्तूप म्हणजे श्रीलंकेतील सर्वात प्राचीन बौद्ध वास्तूंपैकी एक आहे. इतकंच नव्हे तर श्रीलंकेने भारतीय विद्वानांनाही आपलंसं केलं आणि इथेच प्रसिद्ध तत्वज्ञ बुद्धघोष राहिला होता, ज्याने बौद्ध तत्वज्ञानावरचा महान ग्रंथ विशुद्धिमग्ग हा लिहिला. आणि या सगळ्या घटनांमुळे बौद्ध धर्म श्रीलंकेच्या संस्कृतीचा पाया बनला आणि भारताशी त्याचं नातं अतूट म्हणजे अजून घट्ट हे झालं. आता बघूया श्रीलंकेतील सांस्कृतिक स्थळांबद्दल. तर श्रीलंकेचा इतिहास फक्त बौद्ध धर्मापुरता मर्यादित नाही, तर इथे समृद्ध सांस्कृतिक वारसा देखील पाहायला मिळतो. पुलथी नगर म्हणजेच आजचं Polonnaruwa इथे चोळ सम्राट राजा प्रथमाने Anuradhapura उद्ध्वस्त करून आपली राजधानी वसवली होती आणि या शहरात त्याने बांधलेली शिवालये आजही श्रीलंकेतील सर्वात प्राचीन हिंदू मंदिरे म्हणून ओळखली जातात. याच ठिकाणी एक विलक्षण शिलालेख आहे, तो म्हणजे गलपोथा. तब्बल 800 हा जो शिलालेख आहे तो 8.17 मीटर लांबीचा या दगडावर लेखनातून राजा निसंक मल्लाच्या कारकिर्दीचं वर्णन आपल्याला ह्याच्यात मिळतं. पुढे कँडी शहरातील दंतधातूचे जे मंदिर आहे हे श्रीलंकेतील अत्यंत पवित्र स्थळ आहे. येथेच भगवान बुद्धांचा दंतधातू सुरक्षित ठेवण्यात आला आहे आणि आज हे युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट केलं आहे. आणि जर आपण सिगिरियाकडे वळलो तर तिथल्या भित्तिचित्रात आपल्याला अजिंठा लेण्यांची आठवण येते आणि सिंहासारखं भव्य प्रवेशद्वार या खडकावर कोरलेला असल्यामुळे या ठिकाणाला सिंहगिरी किंवा सिगिरिया असं नाव पडलं. या स्थळातून स्पष्ट होते की श्रीलंका ही फक्त बौद्ध धर्माचीच भूमी नव्हती, तर विविध सांस्कृतिक आणि कला आणि श्रद्धांचा संगम असलेला हा देश आहे. आता बघूया भारत आणि आग्नेय आशियाबद्दल. तर भारतीय इतिहासात आग्नेय आशियाला Suvarnabhumi म्हटलं गेलं आहे, म्हणजेच सोन्याची भूमी. हे नाव केवळ संपत्तीमुळे नव्हे तर संस्कृती आणि संधींनी परिपूर्ण अशा भूमीचं प्रतीक ते होतं. आणि या प्रदेशाशी भारताचे संबंध केवळ भूमार्गानेच नव्हे तर समुद्रमार्गानेही घट्ट झाले. मलाक्काची समुद्रधुनी हा चीनकडे जाणाऱ्या व्यापारी मार्गाचा मुख्य दरवाजा ठरला. त्यामुळे मलाया द्वीपकल्प हा व्यापार आणि संस्कृतीच्या देवाणघेवाणीचा केंद्रबिंदू बनला. आणि आज जर आपण म्यानमार म्हणजेच प्राचीन ब्रह्मदेशाकडे पाहिलं तर तिथे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातच हालिन आणि श्रीक्षेत्र अशी नगरराज्य उदयास आली होती. नंतर याच भूमीवर नवव्रथाने स्थापन केलेलं पगान साम्राज्य उभं राहिलं. हे साम्राज्य आधुनिक म्यानमारच्या राष्ट्रीय अस्मितेचं मूळ मानलं जातं. आणि म्यानमारच्या राजधानीतलं एक अद्भुत वास्तुशिल्प म्हणजेच Shwedagon Pagoda. सोन्याच्या पत्र्यांनी मढवलेला हा एक भव्य स्तूप जगभरातील बौद्धांसाठी अत्यंत पवित्र स्थान आहे. यातून आपण पाहतो की भारताचा प्रभाव फक्त उपखंडापुरता मर्यादित राहिला नाही, तर आग्नेय आशियाच्या राजकारण, संस्कृती आणि धर्मांवरही खोलवर उमटला. आता बघूया थायलंडबद्दल. तर आग्नेय आशियातील सयाम म्हणजेच आजचं थायलंड हा भारताच्या सांस्कृतिक प्रभावाचा अजून एक सुंदर पुरावा आहे. इसवी सन 6व्या ते 11व्या शतकादरम्यान इथं द्वारावती साम्राज्य हे होतं आणि जे मौन लोकांच्या राजवटीतलं होतं. या काळात भारतीय धर्म, कला आणि सामाजिक परंपरा थायलंडमध्ये खोलवर रुजल्या. पण थायलंडचं वैशिष्ट्य असं की त्यांनी भारतीय संस्कृती फक्त स्वीकारली नाही, तर तिला स्वतःच्या रंगात रंगवलं. म्हणजेच त्यांचं एक उत्तम उदाहरण म्हणजे रामाकियन, म्हणजेच थायलंडचं स्वतःचं रामायण आख्यान. हे रामायण फक्त लिखित स्वरूपात नाही, तर नृत्य, शिल्पकला आणि नाट्यप्रयोगातून आजही जिवंत ठेवलेलं आहे. म्हणून मी तिला म्हटलं की फक्त तिला त्यांनी म्हणजे स्वीकारलं नाही, तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या रंगात तिला रंगवलं आपल्या संस्कृतीला, तर असं असं म्हटलं जातं. तर त्यानंतर म्हणूनच थायलंड थायलंडचं रामाकियन आपल्याला सांगतं की भारताच्या सांस्कृतिक वारसा किती दूरवर गेला आणि तिथल्या लोकांनी त्याला किती आपुलकीने स्वीकारलं हे देखील आपल्याला कळतं. आता आपण बघूया आग्नेय आशियातील भारतीय संस्कृतीचा प्रभाव. तर भारतीय संस्कृतीचा प्रभाव फक्त श्रीलंका किंवा थायलंडपुरता मर्यादित राहिला नाही, तर तो व्हिएतनामपर्यंत पोहोचला. इथलं प्राचीन राज्य फुनान हे मेकॉग नदीच्या मुखाशी वसलेलं होतं. चीनी साहित्यात असे उल्लेख आढळतात की कौंडिन्य नावाच्या एका भारतीयाने या राज्याची स्थापना केली होती. म्हणजेच भारत आणि व्हिएतनाम यांचं नातं अगदी त्या काळातही मजबूत होतं. पुढे इथल्या चंपा राज्यात भारतीय प्रभाव आणखी ठळक दिसतो. येथील ब्राह्मी लिपीत कोरलेले संस्कृत लेख हे संस्कृतीशी थेट साक्ष देतात आणि माई सान येथील भव्य शैव मंदिरे, विशेषतः भद्रेश्वर मंदिर, हे भारताच्या धार्मिक आणि वास्तुशिल्प परंपरेचं प्रत्यक्ष प्रतिबिंब आहेत. या उदाहरणातून स्पष्ट होतं की भारतीय संस्कृतीने व्हिएतनामच्या समाजाला फक्त स्पर्श केला नाही, तर तिथे त्यांचा प्रभाव देखील सोडला. आता बघूया कंबोडिया या राज्याबद्दल. तर आग्नेय आशियाच्या इतिहासात कंबोडिया म्हणजेच प्राचीन कंबुज देश किंवा ख्मेर साम्राज्य हा एक अद्वितीय टप्पा मानला जातो. इथल्या कोरीव लेखांमध्ये संस्कृत आणि ख्मेर या दोन्ही भाषांचा वापर झालेला दिसतो. यावरून भारत आणि स्थानिक संस्कृतीचं सुंदर मिश्रण आपल्याला स्पष्ट होतं. ख्मेर या कंबोडिया जी साम्राज्याची जी राजधानी होती ती अंकोर थॉम पण ही होती. पण या साम्राज्याची खरी शान म्हणजेच Angkor Wat, म्हणजेच जगातील सर्वात मोठं विष्णू मंदिर. राजा सूर्यवर्मन दुसऱ्याने बांधलेलं हे मंदिर तब्बल 500 एकरांवर पसरलेलं आहे. या मंदिरातील शिल्पकला पाहताना आपल्याला थक्क करणारा एक विषय दिसतो, तो म्हणजेच समुद्रमंथनाचं शिल्प. यात देव आणि दानवांनी एकाच रसी खेचीतून अमृत मिळवण्याचा प्रसंग कोरलेला आहे आणि त्यातूनच भारतीय पुराणकथांचा प्रभाव आपल्याला स्पष्ट होतो. आता बघूया इंडोनेशियाबद्दल. तर भारतीय संस्कृतीचा ठसा सर्वाधिक प्रभावीपणे उमटलेला प्रदेश म्हणजेच इंडोनेशिया. इथे जावा आणि सुमात्रा बेटांवर अनेक प्रबळ राज्य उदयास आली. यातील पहिलं म्हणजेच श्री विजय साम्राज्य. हे सुमात्रामध्ये फुललं आणि समुद्री व्यापारांचं मुख्य केंद्र हे बनलं होतं. पुढे पुढे 13व्या शतकातलं मजपहित साम्राज्य हे भारतीय संस्कृतीचा प्रभाव दिसणारे शेवटचं महान राज्य ठरलं. जावामध्ये उभं असलेलं Borobudur स्तूप तर जगातील सर्वात अद्वितीय बौद्ध स्मारक मानलं जातं. शैलेंद्र राजांनी बांधलेलं हे भव्य स्तूप केवळ स्थापत्यकलेचं नव्हे तर बौद्ध तत्त्वज्ञानाचंही जिवंत प्रतीक आहे. आज ते युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये गणलं जातं. इंडोनेशियाच्या संस्कृतीत Wayang नावाच्या छायानाट्यही प्रसिद्ध आहेत. यात रामायण आणि महाभारतातील कथा इतक्या सुंदररित्या सादर केल्या जातात की भारतीय महाकाव्यांचा आत्मा आजही तिथे जिवंत आहे असं त्यातून वाटतं आपल्याला. आणि शेवटी Prambanan मंदिर म्हणून म्हणजे प्रांबनान मंदिर समूह यातील शिवमंदिर म्हणजेच चंडी प्रांबनान हे हिंदू प्रभावांचं एक स्पष्ट उदाहरण मानलं जातं. यातूनच एक गोष्ट ठळक होते की भारतीय धर्म, कला आणि कथा यांनी इंडोनेशियाच्या संस्कृतीक असा आकार दिला की आजही ती भारतीय वारशाशी अभेद्य नातं सांगते. तर हे होतं आपलं आजचं लेक्चर. लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.